मित्र, दुर्गोत्सव डॉट कॉम हे AMRUT या संस्थेचं संकेतस्थळ आहे आणि आपल्याला कल्पना आहे, युनेस्कोकडून आपल्या राज्यातील बारा दुर्गांचा समावेश ऐतिहासिक स्थळामध्ये वर्ल्ड हेरिटेज म्हणून या ठिकाणी समावेश झाले. यावर्षी प्रत्येक दिवाळीमध्ये आपण जसं किल्ले बांधतोय, दुर्ग बांधतोय, आत्ता विनंती अशी आहे आपल्या AMRUT संस्थेकडून की त्या किल्ल्यांसोबत आपण फोटो काढायचा, सेल्फी काढायचा आणि मी सांगितलेल्या या संकेतस्थळावरती अपलोड करायचं. आणि विश्वविक्रम आपल्याला करायचा आहे की जेणेकरून आपल्या शिवाजी राजेंना याबद्दल विश्वविक्रम मानवंदना आपल्याला देता येईल. म्हणून AMRUT संस्थेतर्फे मी आपल्याला विनंती करतो की अतिशय उत्साहाने, हिरिरीने प्रत्येक तरुण तरुणी मित्र या दिवाळीमध्ये छोटे छोटे किल्ले बांधून त्याचं सेल्फी घेऊन अपलोड करण्याच्या प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा अशी विनंती.